महाराष्ट्र भूषण ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. कला क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीसाठी त्यांचा सन्मान देखील करण्यात आला. आजवर त्यांनी जवळपास दोनशे पन्नासहून अधिक चित्रपटांमध्ये महत्त्वाची भूमिका साकारली आहे. याशिवाय त्यांनी हिंदी कला क्षेत्रातही आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. हा खास क्षण व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करत अशोक सराफ यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. अशोक सराफ म्हणाले, पद्मश्री हा सन्मान माझ्या जीवनातील एक विशेष क्षण आहे. मी महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो. माझ्या कुटुंबाचे, सहकलाकारांचे आणि प्रेक्षकांचेही आभार मानतो. तुमच्या प्रेमाशिवाय हे शक्य झालं नसतं. या सोहळ्याला अशोक सराफ यांचं कौतुक करण्यासाठी त्यांची पत्नी अभिनेत्री निवेदिता सराफ आणि अन्य कुटुंब देखील उपस्थित होतं. सध्या मराठी कला विश्वातून अशोक सराफ यांच्यावर कौतुकाचा वर्षाव करण्यात येत आहे. तर अभिनेते अशोक सराफ यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.